मुंढवा येथील महारवतन जमीन प्रकरणी पार्थ अजित पवार यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं करण्यात आली.
मुंढवा परिसरातील महार वतन असलेली जमीन बेकायदेशीरपणे खरेदी विक्री झाल्याच्या प्रकरणावरून बहुजन समाज पार्टीनं तीव्र भूमिका घेतली आहे. पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून या प्रकरणात पार्थ अजित पवार यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. ही जमीन महार वतनाची असून अशा प्रकारच्या जमिनींच्या खरेदी विक्रीसाठी शासनाची रीतसर परवानगी घेणं आणि एकूण किमतीच्या पन्नास टक्के म्हणजे सुमारे एकशे पन्नास कोटी रुपयांचा नजराणा शासनाच्या तिजोरीत जमा करणं बंधनकारक आहे. तथापि या अटींचा भंग करून सुमारे तीनशे कोटी रुपयांचा बेकायदेशीर व्यवहार करण्यात आल्याचा आरोप बहुजन समाज पार्टीनं केला. या प्रकरणात कुलमुखत्यारपत्रधारक शीतल तेजवानी, अमेडिया कंपनीचे भागीदार दिग्विजय पाटील, दुय्यम निबंधक रवींद्र तास यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. मात्र पक्षानं असा आरोप केला आहे की या व्यवहारामागील खरा दोषी पार्थ पवार असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केल्याशिवाय न्याय मिळणार नाही. जर शासनानं या प्रकरणात तात्काळ कारवाई केली नाही तर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. या प्रसंगी प्रदेश सचिव अप्पासाहेब लोकरे, जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड, शहर अध्यक्ष देवा उघडे, शीलरत्न इंगळे यांच्यासह बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार. पार्थ पवारला अटक झालीच पाहिजे. पार्थ पवारला अटक झालीच पाहिजे. पार्थ पवारला अटक झालीच पाहिजे. अजित पवार, अजित पवार.
या सरकारमध्ये असलेल्या अजित पवारांच्या शिवाय हे प्रकरण घडूच शकत नाही. हजारो कोटीचा या पद्धतीने त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि या महाराष्ट्रातल्या दीन दलित लोकांच्या दलितांना खऱ्या अर्थानं तर अजित पवार पहिल्यांदा त्यांनी या दलितांचं इथलं जे आरक्षण आहे, प्रमोशनमधलं आरक्षण आहे, ती पहिलं खतम केले. नंबर दोन, महाराष्ट्रातल्या त्या बारामतीतल्या त्या पुण्यातल्या महारवतनाच्या अनेक जमिनी अशा हडप केलेल्या आहेत. तर आमची मागणी आहे की अजित पवारांनी पहिल्यांदा राजाने राजीनामा आपला द्यावा आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या पार्थ पवारावरती गुन्हा दाखल करून त्याची सखोल चौकशी करून त्यांना अरेस्ट करून ते चौकशी केली करण्यात यावी अशी बहुजन समाज पार्टीतर्फे आम्ही मागणी करीत आहोत. न केल्यास बहुजन समाज पार्टी ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन करेल.
शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कपात केली, पी एच डी होल्डरची संख्या कपात केली. अहो, तुम्ही असं अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान करता आणि स्वतःच्या पोराला अठराशे कोटीचा फायदा करून घेता, हे कुठला न्याय आहे तुमचा? या तुमच्या वागण्यानं महाराष्ट्र पूर्ण खवळलेला आहे. तुम्ही जर तुमच्या पदाचा राजीनामा दे तर द्यावाच व तुमच्या मुलाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी यासाठी सरकार म्हणून तुम्ही प्रयत्न करावे, ही बहुजन समाज पार्टीची मागणी आहे.
कुठलीही माफीनामा देत असताना, महसुलीचा विभाग असताना महसूल मंत्र्याबरोबरच मुख्यमंत्र्यांचा आदेश लागतो, सही लागते आणि मुख्यमंत्र्यांना हे माहीत नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हणणं, माहिती घेऊन सांगतो हे म्हणणं हास्यास्पद आहे. आणि त्यात पार्थ पवार म्हणजे अजित पवारचे पुत्र आणि अजित पवारनी सांगणं की मला माहीत नाही, माझ्या परस्पर व्यवहार झालाय. मग मला म्हणायचं आहे, सत्तावीस दिवसामध्ये हे प्रकरण सगळं धसास लावून सरकारी अखत्यारीत बसवून डायरेक्ट मंजूर करून सत्तावीस दिवसात हे प्रकरण मंजूर होतं आणि खरेदी होतीये आणि त्याला सातबारा मिळतोय. हे अजित पवारला माहीत नाही. एवढे लोक अनाडी नाही आहेत, अजित पवारनी ओळखून घ्यावं. पण घेऊ लागलेले आहेत. आमच्या सात हजार कोटी दलित निधी ट्रान्सफर करतोय. हे सरकार दलित विरोधी आहे, अजित पवार दलित विरोधी आहे, काँग्रेस दलित विरोधी आहे आणि भाजपा दलित विरोधी आहे. या सगळ्यांनी ठरवलंय दलितांचं भलं होऊ द्यायचं नाही. त्यामुळे बहुजन समाज पार्टी यांचा जाहीर निषेध करते. अजित पवारनी जर या प्रकरणात राजीनामा दिला नाही तर आम्ही इथे तीव्र आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही.